आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आता फोन लाईन वरती आहेत आणि अजून एक सांगतो तुम्हाला अजून एक सांगतो हा मंडल आयोगाचा मंडल आयोग जे ठरलं ते माननीय बाळासाहेब आंबेडकर अरुणजी कांबळे विश्वनाथ प्रताप सिंग आणि नॉर्थ मधले मग अनेक माणसं आहेत या सगळ्यांच्या विचारानं शांत डोक्यानं बाहेरचा कारू नारू बलुता अलुता भटकेमुक्त जाती जमातीला सुद्धा निर्णय प्रक्रियेमध्ये घेण्यासाठी त्र्याण्णव चौऱ्याण्णवच्या कालावधीमध्ये ज्याला वॉटरशेड मुवमेंट म्हटलं गेलं अर्ध्या लोकसंख्येच्या हक्क अधिकाराचा मंडल आयोग म्हटलं गेलं तो मंडल आयोग इम्प्लिमेंट करण्यासाठी ज्यांनी महत्वाचं योगदान दिलं ते सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर आता फोन लाईन वरती आहेत ते आपले दोन शब्द तुमच्या समोर बोलतील साहेब बोला

गरीब मराठा जो आहे त्याला समजावून सांगत होतो की तुम्ही ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण मागू नका तुम्ही ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण तर दोघांमधला दो भांडण सुरुवात त्या ठिकाणी होईल ओबीसीच आरक्षण हे ओबीसी लाच व्हायला पाहिजे ओबीसीच्या आरक्षणाचं ताण हे ओबीसी लाच व्हायला पाहिजे मराठा समाजाला आरक्षण पाहिजे असेल तर त्याला वेगळ्या वेगळं तुम्ही मागा तर तुम्हाला टिकाऊ आरक्षण मिळेल अशी परिस्थिती आहे शासन जे आहे हे भांडण लावणार शासन आहे एवढं आपण आता लक्षात घ्या मागच्या दोन वेळा सुप्रीम कोर्टाने मराठा समाजाला ओबीसीतून दिलेलं आरक्षण रद्द करून टाकलं की तुम्हाला ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देता येणार नाही दिल्यानंतर सुद्धा आताही त्यांनी असणारं पळवाट काढली काय पळवाट काढली तर निजांचं गॅजेट साताण्याचं गॅजेट याला आधार धरून कर्म मराठ्यांना कुटुंबी समजा आणि त्यांना असणाऱ्या सर्टिफिकेट द्या अशी असणारी परिस्थिती आहे माझी सर्व विनंती आहे की हा लढा राजकीय लढा आहे एवढा आपण आता लक्षात घ्या आपण सत्तेमध्ये कोणाला बसवतो हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे सत्तेमध्ये आपल्या विचाराची माणसं बसली तर आपला असणारा आरक्षण वाचू शकत आपल्या विचाराची माणसं बसली नाही तर आज या पद्धतीने जबरदस्ती करण्यात आलेली आहे मी जबरदस्ती याच्यासाठी म्हणतोय की सर्व मराठा समाजाला गुंडी म्हणून संबोधावं आता जो जी आर काढलेला आहे त्या संदर्भात दोन हजार एक साली औरंगाबाद खंडपीठ मुंबईतलं बेंच औरंगाबाद खंडपीठ त्याच्या जज मारला मारले आणि आदरणीय पग या दोघांनी असल्याचा निर्णय दिला की सर्व सकट मराठा कोणती त्या ठिकाणी संबोधता येणार नाही आणि आता अधिकार हा असा कुठल्या सरकारला त्या ठिकाणी देण्यात आलेला नाही परंतु जबरदस्ती करून असणाऱ्या निर्णय त्या ठिकाणी दिलाय अशी परिस्थिती आहे आज जबरदस्तीने केलेल्या निर्णयाच्या विरोधात आपल्याला त्या ठिकाणी लढावं लागणार वर्ष्यावरती उतरावं लागणार मोर्चे काढावे लागतील आंदोलन करावे लागतील पण या सगळ्यात महत्वाचं जे आहे ते म्हणजे आपण मत कोणाला देणार हा त्याच्यातला महत्वाचा भाग आहे हा खेळ खातो का आपण जर बघितला तर भारतीय जनता पक्ष त्या ठिकाणी आणि भारतीय जनता पक्ष काय म्हणते की एकला मुसलमान बदमान झालेला आहे काय म्हणते की इथला मुसलमान बदमान झालेला आहे आणि सगळ्या हिंदू एकत्र आमच्या माध्यमात एवढं राहून या देशाला आपण वाचवला पाहिजे या देशामध्ये मुसलमान अगोदरही होते याच्या नंतरही आपल्या अधिकाराच काय हातलं मुसलमान बलमान भारतीय जनता पक्षाने काय केलं त्यांचा लढा मुसलमानाच्या विरोधात होता विरोधात होता यांचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे अशी परत दाखवतात मुसलमानाचा बागुल गुवा आणि अधिकार ओबीसीचे काढतात अशी परिस्थिती आहे जेव्हा येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये आपलं आरक्षण आपल्याला वाचवायचं आहे तेव्हा आपलं मत हे आरक्षणवाद्याला आता आरक्षणवादी कोण कोणत्या असताना ओबीसी आहे एस आहे एस आहे ज्याच्यातला नाही मिळाला ना पण मुसलमान आपल्याला चालू त्याचा तो आपल्या परंतु आता जे सत्तेमध्ये बसलेले आहेत निरामी मराठी जे सत्तेमध्ये बसलेले आहेत त्यांना आम्ही मतदान देणार नाही तुमचा काळ पाहता तुम्हाला जवळचा आहे लांबचा आहे नाही आम्ही आमचे अधिकार आणि आमचं आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही या निधाने मराठ्याला मतदान देणार नाही ही स्थापना करत आहे काळजी घेतली पाहिजे ही जर कोणी गाडी घेतली तर आम्ही जे असणार आणस आधी प्रयत्न करू आणि एकोणीसशे नव्वद साली मध्ये फसवून जे ओबीसीला आरक्षण दिलं त्याला वाचवू शकतो आणि ते वाचवण्यामध्ये आपण आपलं मत आरक्षण वाजयला द्याल ही भूमिका आपण द्याल आणि कराल या अपेक्षा आणि सदा घेतो नमस्कार यानंतर मी जास्त काही तुमच्या बोल समोर बोलणार नाही पण इथे आयोजकांची काही आयोजकांची नावं घेतली त्यामुळे धमगिरी व्यक्त करतो आणि हा वेळा यानंतर मी तुम्हाला आव्हान करेन की यानंतर आपल्या ओबीसी संघर्ष यात्रा खरंतर उद्या सात तारखेला तालुक्यामध्ये मोठा कार्यक्रम आहे आणि एक मोठी संघर्ष यात्रा जी बारा जिल्ह्यामधून जाणार आहे ती आपण नांदेड जिल्ह्यातल्या लोहा कंधार तालुक्यातल्या आहोत प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यात हा यलगार ओबीसीची एकजूट एकजुटीची वज्रगूट या महाराष्ट्रामध्ये दिसणार आहे तेव्हा माझी तुम्हाला हात जोडून करते विनंती आहे आपण सगळ्या लोकांनी एकत्रित यायचं आहे आणि इथले कोणतरी अॅडिशनल जु� एस सी सत्तर साहेब